भंडारा शहरातील भाजप जनसंपर्क कार्यालयात भारत सरकार राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्षाबंधन आणि स्नेहमिलनाचा कार्यक्रम दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान संपन्न झाला. भंडारा जिल्ह्यामधील प्रत्येक गाव, शहरातील महिलांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी 30,800 राख्या हंसराज अहिर यांच्याद्वारे पाठविण्यात आल्या. याप्रसंगी या कार्यक्रमात बोलताना हंसराज अहिर यांनी महिलांना दुय्यम दर्जा न देता त्यांना समाजात समान स्थान मिळाले पाहिजे, यासाठी केंद्रातील आणि राज्यातील सरकार काम करत आहे. याचे प्रतिशेष लाखोच्या संख्येने महिला देवाभाऊंना राखी पाठवत आहेत, असे संबोधन केले. भाजप जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने यांनी आपल्या संबोधनात सांगितले की, जोपर्यंत आपल्या देशातील महिला सक्षम होत नाही, तोपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारत संकल्पना पूर्ण होऊ शकत नाही. त्यासाठी मोदी सरकारच्या माध्यमातून अनेक जनकल्याण योजना राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून भाजपचे भंडारा जिल्हाध्यक्ष आसू गोंडाने, गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपचे प्रदेश पदाधिकारी रचना गहाणे, भंडारा महिला मोर्चा अध्यक्ष कल्याणी भुरे, जिल्हा महामंत्री कल्याणी निखाडे, माजी खासदार मधुकर कुकडे, भाजप जिल्हा महामंत्री मयूर बिसेन, कांचन गहाणे, रजनी कुंभरे, दीपा चंद्रिकापुरे, भगवान चांदेवार, गीता कोंडेवार आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते.